Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
तळेगाव रोई येथे champa shashti उत्साहात साजरी. एक गाव एक यात्रा असा संकल्प गावकरी बांधवांसमोर जाहीर. चांदवड तालुक्यातील मौजे तळेगाव रोई येथे शेतकरी कष्टकरी बहुजनांचे कुलदैवत श्री खंडेराव महाराज यांची यात्रा सालाबादाप्रमाणे तळेगाव रोईमध्ये संपन्न झाली. या यात्रेनिमित्त गावामध्ये 12 गाड्या जंगी कुस्त्या आयोजित करण्यात आले होते. या निमित्ताने यात्रेच्या परिसरामध्ये विविध स्टॉल, सौंदर्य प्रसाधन दुकाने, खाऊची दुकाने, रहाट पाळणे, लहान मुलांना खेळण्यासाठी छोटी मोठी खेळाची दुकाने, मनोरंजनाचे शो साधने आदी विविध स्वरूपाचे सामान्य जनतेला महिलांची मुलांनी आवडीचे साहित्य या यात्रेमध्ये उपलब्ध होती. काही हजारोच्या लोकसंख्येने या गावातील यात्रेमध्ये गावकरी उपस्थित होती. आजूबाजूच्या परिसरातील ग्रामीण भागातील खेड्यापाड्यातील महिला, तरुण तरुणी, भक्तमंडळी, सामान्य वर्गातील जनता यात्रेचा आनंद घेताना दिसले. गावातील जनता आणि गावचे सरपंच यांनी आज संकल्प जाहीर केला की या गावामध्ये दोन यात्रा आणि दोन ठिकाणी 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम आयोजित करू नये. काही दिवसांपासून दोन यात्रांची प्रथा सुरू आहे. या दोन यात्रा कार्यक्रम यापुढे बंद करण्यात यावे असेही सरपंच यांनी दोन्ही भक्तगण मंडळींना विनंती केली आहे. एक गाव एक जत्रा यात्रा असा संकल्प सरपंच भाऊसाहेब हिरे यांनी भक्त आणि गावकरी बांधवांसमोर जाहीर केला आहे. त्यामुळे पुढच्या वर्षाचे 12 गाड्या ओढणाऱ्या भक्तमंडळींनी नारळ उचलणे हा कार्यक्रम तुर्तास थांबविला. गावातील सर्व नागरिक उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी सुखदेव केदारे, हिंदवी स्वराज्य न्यूज, चांदवड.